घरगुती गौरी गणपती विसर्जनास कोल्हापूर शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. साठ हजार तीनशे एक्केचाळीस मूर्ती इराणी खणीमध्ये पर्यावरणपूरक विसर्जित करण्यात आल्या. महापालिकेच्या आवाहनास प्रतिसाद देऊन शहरातील नागरिकांनी महापालिकेच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या पर्यावरणपूरक कृत्रिम विसर्जन कुंडामध्ये इराणी खणीमध्ये गणेश मूर्ती विसर्जित केल्या. पंचगंगा नदी तसंच शहर परिसरातील तलावाचं प्रदूषण होऊ नये म्हणून महापालिकेच्या वतीनं शहरात ठिकठिकाणी एकशे साठ पर्यावरणपूरक विसर्जन कुंडाची पर्यायी व्यवस्था करण्यात आली होती. या व्यतिरिक्त सार्वजनिक मंडळांनी, तालमींनी व संस्थांनीही काहिली आणि कृत्रिम विसर्जन कुंड ठेवले होते.
घरगुती गौरी गणपती विसर्जनास कोल्हापूर शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. साठ हजार तीनशे एक्केचाळीस मूर्ती इराणी खणीमध्ये पर्यावरणपूरक विसर्जित करण्यात आल्या. घरगुती गौरी गणपती विसर्जनाकरिता कोल्हापूर महापालिकेची सर्व यंत्रणा सकाळी सात वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचार वाजेपर्यंत काम करीत होती. यामध्ये महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पौडी, आरोग्य विविध विभागाचे असे सुमारे तीन हजार कर्मचारी, गणेश मूर्ती संकलनासाठी दोनशे पाच टेम्पो, चारशे ऐंशी हमाल, सात जे सी बी, सात डंपर, आठ ट्रॅक्टर, चार पाण्याचे टँकर, दोन बूम, पाच ॲम्ब्युलन्स, पाच साधे तराफे, दहा फ्लोटिंगचे तराफे अशी यंत्रणा तैनात करण्यात आली होती. पौडी विभागाकडून शहरात विविध ठिकाणी नागरिकांनी अर्पण केलेल्या मूर्ती टेम्पोमधून संकलन करून इराणी खणीमध्ये विसर्जित करण्यात आल्या. आरोग्य विभागाच्या वतीनं तेरा आरोग्य निरीक्षकांची टीम, अवनी संस्थेच्या एकशे पन्नास महिला सदस्यांनी निर्माल्य संकलित केलं. आरोग्य विभागाच्या वतीनं नऊशे पन्नास कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. नागरिकांनी अर्पण केलेले एकशे चाळीस मेट्रिक टन निर्माल्य नऊ डंपर आणि तीन ट्रॅक्टरद्वारे पहाटेपर्यंत गोळा करण्यात आलं. या प्रबोधनपर उपक्रमाचं नियोजन प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उप आयुक्त कपिल जगताप, परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील, संजय सरनाईक, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, श उपशहर रचनाकार एन एस पाटील, उपशहर अभियंता महादेव फुलारी, सुरेश पाटील, अरुण गुजर, निवास पवार, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी, विद्युत अभियंता अमित दळवी पुजारी, पर्यावरण अभियंता समीर वाघ्रांबरे, वर्कशॉप प्रमुख विजयसिंह दाभाडे यांच्यासह अधिक कर्मचारी टीमसह कर्मचाऱ्यांनी केलं.